महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
पहिला वर्ष आहे आणि पहिल्या वर्ष त्यांनी आज पंढरपूरमध्ये हा त्यांच्या मार्फत, पब्लिक सेवा फाउंडेशनच्या मार्फत जे रक्तदान शिबिर आयोजित केलं, मी अगोदर पंढरपूर गावाच्या वतीनं व ग्रामपंचायतच्या वतीनं हा पब्लिक फाउंडेशनचे सर्व सर्व आदिलभाई सिद्दीकी, समीरभाई शेख आणि मोबिनभाई यांचं अभिनंदन करतो की असे उपक्रम हे पब्लिक सेवा फाउंडेशनच्या मार्फत नेहमी राबत जावे. आणि आज सकाळी 10 वाजेपासून यांनी सुरुवात केली. आमच्या हाताना काही लोकांना सर्टिफिकेट वाटप केले. आतापर्यंत आता 12, 12:30 वाजत आले, 25 लोकांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. आणि मी वाळूज महानगरचे सर्व कामगार वर्गांना, सगळे व्यापाऱ्यांना, सगळ्यांना विनंती आवाहन करतो की रक्तदानपेक्षा दान कोणताच महत्वाचं नाही. म्हणून आपण सर्वांनी आजची जे पब्लिक सेवा फाउंडेशनच्या मार्फत जे रक्तदान शिबिरचे आयोजित केलं, आज या आयोजित मध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती येऊन रक्तदान करावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि फाउंडेशनला माझ्या वतीनं शुभेच्छा देतो.
इस्माईल शेख, ग्रामपंचायत सदस्य, पंढरपूर. आज जे आमचे मित्र, आमचे लहानपणीचे मित्र आदिलभाऊ सिद्दीकी त्यांनी पब्लिक सेवा फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिरचा आयोजित जे कार्यक्रम ठेवलेला आहे, हे आतापर्यंत आमच्या गावात कुणीच केलेलं नाही. तर मी साऱ्यात पहिले त्यांचं कौतुक करतो व त्यांचे सहकारी मित्र समीरभाई व मोबिनभाई यांनी आपल्या गावात असा आज उपक्रम राबवलं की जेणेकरून आम्हाला पण अभिमान वाटू लागला त्यांना. तर मी असं सांगतो की सर्वांनी काही ना काही असेच समाजासाठी उपक्रम राबवावा. धन्यवाद.
आता कि आज पब्लिक सेवा फाउंडेशन की ओर से रक्तदान शिविर का आयोजन किया गया है, ये संकल्पना आपको कैसी सूझी और इसके आगे का उद्देश्य क्या है?
इसका आगे का उद्देश्य ये है कि पब्लिक की सेवा हम लोग करते रहे जितना हमसे हुआ और इंशाअल्लाह ताला आगे भी करते रहेंगे जितना हमसे हो पाएगा, है कि नहीं?
आपके ट्रस्ट के तरफ से कौन से कौन से कार्यक्रम निभाए जाते हैं?
जिला परिषद, ये वो हर चीज अपना जितना अपने से हो सका अपन कर रहे हैं.
आज जो ये शिविर रखा गया है, ये कहाँ पर रखा गया है?
जिला परिषद हाँ. हाँ, अपना समाज मंदिर पंढरपुर.
रक्तदाताओं को क्या कहेंगे आप?
शुभेच्छा देना चाहता हूँ, उन्होंने जो दिए दिए हैं और जो देना चाहते हैं उनको भी आह्वान करना चाहता हूँ मैं.
एकांत गरजू को अगर रक्त की जरूरत पड़ी तो उन्होंने कैसा आपसे संपर्क करना चाहिए?
संपर्क करना बोले तो हमारा सोशल मीडिया पे अकाउंट भी है, नंबर भी है, हर चीज़ है. हमारे मुबिन भाई है, समीर भाई है, ये सब सोशल मीडिया हैंडल करते हैं, यही ज़्यादा कांटेक्ट में रहते हैं. बोलो ना, बोलो ना.
पब्लिक सेवा फाउंडेशन सचिव मोबिन इनके.
क्या कहेंगे रक्तदाता को क्या आह्वान करेंगे?
अभी तक जिन्होंने भी रक्तदान किया उन सबका मैं आभार आभार करता हूँ और जो भी आने वाले हैं उन लोगों से आह्वान करता हूँ कि जल्द से जल्द आकर अपना रक्तदान करें.
सदस्य व ग्रामपंचायत सदस्य पंढरपूर. मी पब्लिक फाउंडेशनचा आभारी आहे. त्यांनी पंढरपूर येथे समाज मंदिरमध्ये मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिर आयोजित केलं. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असं समजून सर्वांना आवाहन करतो की इथे येऊन मोठ्या प्रमाणावर रक्तदान करावे, जेणेकरून जे रुग्ण आहे, गरजू रुग्णांना याचा लाभ मिळेल आणि याचा पुण्य यांना खरोखरच मिळेल. यांच्यासाठी मी यांना धन्यवाद देतो आणि इथे थांबतो.
आता कृषी
कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, छत्रपती संभाजीनगर तथा माजी उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य. आज आपल्या समाज मंदिरामध्ये पब्लिक सेवा फाउंडेशनतर्फे जे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं आहे, हे खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. जे गरजू लोक आहे यांच्यासाठी जे रक्तदान हे घाटीसाठी शासकीय घाटीमध्ये जाणार आहे, कारण रक्त हे कुठेही तयार होत नाही, एक याचा कुठेही कारखाना नाही, ते अत्यावश्यक असतं. एखाद्याला लागलं तर ते आपल्याला कामी येतं. त्या हिशोबाने आज आपले आदिलभाई, पब्लिक सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शेख मोबिनभाई यांनी जे उपक्रम राबवला खरोखरच चांगला आहे. मी आवाहन करतो वाळूज महानगरमध्ये सर्वांना काय आता 9 ते 5 पर्यंत जे रक्तदान ठेवलेलं आहे त्याच्यात सगळ्यांनी लाभ घ्यावा. रक्तदान हे पुण्य काम करावं, सर्वश्रेष्ठ दान आहे, एवढं करावं. एवढं एवढं बोलून मी थांबतो. जय महाराष्ट्र.
मेरे दोस्त समीर डावनिया.
माझं नाव जावेद इस्माईल शेख, ग्रामपंचायत सदस्य पंढरपूर.